अगं किती वेळ काय करतीस तू? अगं आवरलं की नाही तुझं? कितीच टाइम बाबा याला आवरायला?
हो, आवरलं ना.
ये बस. अगं किती सुंदर दिसते, किती छान ड्रेस दिसते तुला हा. हं? मस्त, एक नंबर हा. आणि तू असं तोंड का पाडून बसलीस? एवढं बारीक का तोंड केलंस तू? ये बस बस, बसून बोलूया, बस. बोल, काय झालं? घरची आठवण येते का? तुझ्या आईची आठवण येते का? फोन करू, कर, फोन कर ना, बोल बोल, तुझ्या आईशी बोल, बाबांशी बोल, बोल तुझ्या भावांशी बोल, बोल बोल बोल, घे एकदा बोलून जर आठवण येत असेल तर.
तसं नाही रे, आठवण आठवण तर नाही, आत्ताच तर आलो तिकडनं. आठवण तर येतेच. आई काय म्हणत असेल, नाराज असेल, रडत असेल का, बरी असेल का तब्येत, असं खूप विचार येत आहे रे मनामध्ये.
हो ना.
आणि आणि तुझ्या आई कसं बोलत होत्या ना बाहेर, मला खूप भीती वाटते रे बाहेर जायची पण, त्यांच्या समोर जायची पण मला खूप भीती वाटते अरे.
अगं काही नाही ग, फक्त बोलती ती, काही करत नाही. खूप छान आहे माझी आई, खूप छान, खूप छान स्वभाव आहे आईचा. कसं आता कसं ना आईचं थोडं स्वप्न होते बाबा, ते मोडले, त्याच्यामुळं थोडीशी नाराज आहे बस, बाकी काही नाही. हळूहळू होईल चांगली, तुझ्यासोबत चांगली वागल ती, काही टेन्शन घेत जाऊ नको बस.
हो खरे, खरंच का? चांगलं वागाल ना ते माझ्याशी?
हो ग, चांगलं वागल, असं अजिबात तोंड पाडून बसू नको. कसं आपलं नवीन नवीन लग्न झालंय, आता तू माझ्या घरात आली, आता तू माझी बायको आहे, आता तुझी जिम्मेदारी माझ्यावर. ओके?
हो हो रे.
बरं जाऊ दे, ठीक आहे. आता काहीतरी खायला आलं ना ते खाऊन घे. हां, येईलच आता कलुई घेऊन. अगं तू आलीस?
हो, घ्या, खाऊन घ्या हे. मस्तपैकी गरमागरम पोहा, निंबू निचोड के मस्तपैकी ले लो, खा लो खा लो. वाव वहिनी साहेब, वाव ब्युटिफुल. बाप्पा किती सुंदर दिसता नाही हा. या कपड्यावर पण किती सुंदर आणि नवरीच्या गेटअपमध्ये तर होत्या सुंदर, पण बाप्पा बिना मेकअपच्या सुद्धा इतक्या छान, गोऱ्या गोऱ्या पान, एवढं सुंदर नाजूक, लुकड्या सुकड्या, लंब्या लचक. बाप्पा बाप्पा, मला तर कोणीतरी ही एखादी अशी परीच वाटते बाबा, परीसारखीच दिसते मला ह्या वहिनी साहेब तर.
<laughs> हो ग, तुझी वहिनी साहेब काही परीपेक्षा कमी आहे का? हं?
अरे दादा साहेब, मी तेच म्हणते, परीसारखी दिसते मला वहिनी साहेब. खरंच बाप्पा, ही एक परीच आहे बाबा. हो खरंच.
ठीक आहे, आता वहिनी साहेबांना भूक लागली असन, जा बरं आता तुझा.
हो दादा, जाते.
कलवा थांब, थोडी थांब.
दादासाहेब, दादासाहेब, बोला बोला, काय पाहिजे? काय पाहिजे का? आणू का काही?
तू पोहे तर आणले, पण पाणी तर नाही आणलं आम्हाला प्यायला.
अरे हो, हो आहे, लक्षात आहे माझ्या, पाणी आणते मी. ठीक आहे, आणते.
हो, पण लक्षात ठेव, आता इथून पुढे, आता कशी तू डायरेक्ट आली न सांगता अरे पोहे घेऊन रूममध्ये, इथून पुढे रूममध्ये येताना नॉक करून यायचं. काय असं वाजवायचं, टुक टुक वाजवायचं आणि म्हणायचं येऊ का, असं बोलायचं. हां, तरच आत यायचं, बरं का? बरं का कलुई?
हो दादा, चालेल. बरं शायने भोकाच दादा येऊ म्हणे की नॉक करून यायचं. आजपर्यंत मला या घरात कोणीच म्हणलं नाही नॉक करून यायचं म्हणून. इतके दिवसाचं काम करते मी इथे तर. पा, बायको आली नाही तर लगे लागला शहाणपणा करायला.
हे पोहे घे आणि खा बरं, आता भूक लागली असेल तुला खूप, खा.
ठीक आहे, तू पण तर खा ना.
हो, मी खातो, पण पहिला घास तुला, तू खा तरच मी खाईल. हे बघ, आता जे झालं ते झालं, टेन्शन घेऊ नको काही, त्या पोरीला बोलू नको. आता तिला सून म्हणून स्वीकार कर, काय?
हो ना, हो ना, आता तुम्ही म्हणता तसंच करणार मला. मग काय चालतंय घरामध्ये? अहं. आता आली नसून किती तारीफदारी चालली तर. आणि आमची हाऊस माऊस, हाऊस माऊस राहिली का? एकुलतं एक पोरगं आपलं, एकुलतं एक पोरगं. पण काय काय हाऊस झाली का? मी झाली मी हाऊस?
अगं, आपण रिसेप्शन पार्टी ठेवू ना, रिसेप्शन पार्टी ठेवू आपण आणि त्यात हाऊस माऊस करू, तुझी काय करायची तर चालेल. पण त्या पोरीच्या मागं किरकिर कुटकुट करू नकोस, तिला त्रास देऊ नकोस, कळलं? आता लोकांचं लेकरू आपल्या घरात आलं, तुला आता मुलगी नव्हती ना, खूप मुलीची हौस होती तुला, तू आता हिला मुलगी म्हणून सांभाळ, काय?
हे बघा, मला मुलगी नव्हती आणि नाही आहे आणि कधी होणारही नाही. मला फक्त एकच पोरगं जन्मलेलं आहे मला, त्याला तोच माझा मुलगा आहे आणि तोच माझा एकुलता एक मुलगा आहे. ना मला मुलगी आहे ना मला मुलगी पाहिजे, समजलं?
अगं बाई, ठीक आहे ठीक आहे, नाही पाहिजे मुलगी तर ठीक आहे, पण तिला सून आहे ना, ती सुनासारखं तरी वाग नाही त्यात. हां, सुनासारखं तरी वाग.
ऐ ऐ, थांब कलू, थांब. हां मॅडम, बोला ना. काय हो, काय झालं, काय झालं रूममध्ये? अशी तोंड पाडून कोण चालली? हां, काही नाही, काही नाही, पाणी नेऊन द्यायचे वहिनी साहेबाला आणि दादा साहेबाला पाणी नेऊन द्यायचं, बाकी काही नाही. नाही नाही, सांग पटकन काय झालं सांग, मला लगेच ओळखू येतं तुला. काऊन काय बोलला लगेच तोंड कसं कळतं मला. मी बोलल्यावर बी अशी तोंड करते ना तू. बोल लवकर, काय झालं? ते काही नाही, दादासाहेब म्हणला रूममध्ये येताना नॉक करून यायचं, तसं घुसायचं नाही रूममध्ये. अगो बाई, आता नॉक करून आता नाही बाई. मग मला पण तेच वाटलं, आतापर्यंत तर नाही म्हणले उगाच दादासाहेब नॉक करून ये. आज काय माहिती कोण म्हणले बापा असं, मला थोडं वाईटच वाटलं पण. पा पा, बायको आली ना, बायको आली नाही धरे तेवर सुरू, नॉक करून या आणि हे करून या. आता तुला म्हणले बाई, पाहिलं का, पाहिलं, नॉक करून ये. म्हणजे आज हिला म्हणले, उद्या आपल्याला म्हणून नॉक करून या, परवा मला म्हणून, तेरवा तुम्हाला म्हणून नॉक करून या आई बाबा रूममध्ये, मी बायको आली म्हणून. घ्या मग आता काय करता?
अगं, प्रायव्हसी नावाची काही चीज आहे की नाही? ते शिकलेला मुलगा आहे आपला, सून बी शिकलेली आहे, प्रायव्हसी असते काही. आता ही गेली असन पोहे घेऊन डायरेक्ट रूममध्ये घुसली असन, ते बसलेले असन, काही बोलत गेलत असन, मग म्हणलं असन की बाबा नॉक करून येत जा म्हणून. हं, अचानक आता एकटा होता तेव्हा समजलं, काही वाटत नव्हतं, पण आता बायको आहे, काही प्रायव्हेट गोष्टी असत्या, सिक्रेट गोष्टी असत्या. हं, तू बी काय अडवण करती अडाणी लोकांवानी, ते कलू इथं कलू घेऊन तू बी का पागल कुठली.
हो ना, मी पागलच ना. हो हो, मीच पागल. बोला मलाच, मलाच बोला तुम्ही सगळे, मलाच बोला. मीच पागल, मीच येडी, मीच नालायक. जे आमची एवढी हाऊस मौस व्हायची, अहो चांगल्या घरची पोरगी केली असती, लग्न केलं असतं तुमचा, हुंडा भेटला असता, सोनं भेटलं असतं मला घालायला, 50,000 साडी नसली असती, 50,000 साडी. मग स्वप्न ते स्वप्नच राहिले ना बया.
हे बघ, आपण घेऊ तुला साडी, 50ची नाही 1 लाखाची घेऊ, पण त्या पोरीला कुरकुर किरकिर करू नको. ठीक आहे, चल आज चालते का घ्यायला साडी? चल आपण मस्तपैकी रिसेप्शन पार्टी ठेवू बस. ओके, तुझी हाऊस होऊन जाईल.
हा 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 हा, करा खर्च करा, आपणच खर्च करा ना, म्हणजे तिच्या मायना बापानं खर्च करायचा तर आपण करा, नाही का?
कायच करा बापा, असं नाही तसं नाही, डोकं तर लावताच येत नाही मला आता. कर बापा तुला काय करायचं तर.
हो ना, हो ना.
काय करायचं कर म्हणता आणि करू देत नाही काय करायचं तर. नुसतं म्हणता कर काय करायचं तर, आणि काय हे करू नको आणि ते करू नको आणि सारखं बोलत आता काय करायचं कर, कायच कळत नाही मला या माणसाचं.
हे बघ, मला रिसेप्शन पार्टी ठेवायची आहे म्हणजे ठेवायची आहे, कळलं? माझ्या एकुलता एक मुलगा आहे, मी त्याच्यासाठी खर्च करणार आहे. मला काही कोणाची एक रुपयाची आशा नाही, ना कोणाची हुंड्याची, ना कशाची भांड्याची, ना कुंड्याची, ना कोणाच्या सोन्याची नाण्याची, कळलं तुला? अजिबात तोंड पाडायचं नाही. चांगलं तुला यायचं असेल पार्टीत घे, ना ते येऊ नको, ठीक आहे?
पोहे छान करते हा कलोई, मस्त आहे, हिच्या हाताला टेस्ट आहे.
हो मग स्वयंपाक खूप छान बनवते ती, तुला अजिबात काही करायचं काम नाही बघ. ती इतकं छान काम करते, इतकं छान स्वयंपाक बनवते, आईला अजिबात बघायचं काम नाही घरामध्ये. आणि आता तुलाही बघायचं काम नाही, तू टेन्शन नको घेऊ कामाचं. अहं. खूप छान करते ती, सगळं काही मस्त बनवते. फक्त तिला एक कळत नाही, कधी कोणच्या रूममध्ये घुसा आणि कुठं काय बोलावं तिला हेच कळत नाही. बाकी ना बाकी सगळं मस्त आहे तिचं, एक नंबर पोरगी.
नॉक नॉक, येऊ का दादासाहेब?
कशी सुधरली असं. ये ये कलू, ये ये, बघ बोलल्याचा फायदा झाला. ये ये इकडे ये. इतकं दूर का उभं राहिली, ये इथं येऊन दे पाणी.
घ्या दादासाहेब.
अरे ही काही न बोलता का चालली? अगं कलुई.
बोला दादासाहेब, काही आणायचं का?
अगं नाही, काही नाही आणायचं. तू असं चुपचाप ग्लास दिले आणि परत चालली, काहीच बोलली नाही, त्याच्यामुळं ग म्हणून म्हटलं काय झालं, का नाही बोलली?
काय ना दादासाहेब, कसं आहे ना, आता मी नोकर ना तुमच्या घरची, शेवटी नोकरच. कसं जास्त बोलणं चांगलं नाही ना माझ्यासाठी, ते माझ्यासाठी चांगलं नाही ना ते. आता तुम्ही मालक लोक बापा, तुम्हाला कसं ना शिल्लक बोलणार मी, काय नाही का? चुकलंच ना माझं, मग चुकलंच, मी नॉक करून नाही आले ना रूममध्ये, सॉरी बरं का दादा, सॉरी साहेब, सॉरी.
बघितलं, आई तर आई आणि कलुई तर कलुई, असं आहे बघ आमच्या घरी एका चढ एक नमुने.
काय झालं हिला?
तर मी तुला म्हणलं नाही का मग मग की नॉक करून यायचं, रूममध्ये घुसायचं नाही असं बाबा, त्याचा राग आला तिला बघ. असं आहे म्हणून तर म्हणतो ती, मी नोकर बाबा आणि तुम्ही मालक बाबा असं असतंय बघ. मग काय,
हो ग, बरोबर बरोबर.
जे पाहिलं ते सारखंच आहे आमच्या घरात, त्यामुळं तुला आता कळल, तुला हळूहळू कळल, कळल तुला, हं? कळल. कलुई तशी आई तशी, आईचं आणि कलुईचं मस्त पट्ट आहे. हां, आई खूप बोलती तिला, काही बी बोलती तरी तिला काही आईचा राग येत नाही. पण आम्ही बाबा जर काही बोललो ना, असं तोंड लावून बसते की नाही बस. <laughs> तू नको टेन्शन घेऊ, तू ना मस्त हिला मैत्रीण बनवून घे, मस्तपैकी गोड गोड बोलून मस्त मैत्रीण बनवून घे हिला, आणि मस्त कामं सांगत राहा, सगळं करायला ती पाहिजे तुला ते करून देईन ती. अजिबात तुला हात लावायचं काम नाही कशाला. हो.
हो का, <laughs> छान आहे मग तर.
हे बघ, खा पोहे खा, काही टेन्शन घेऊ नको. तुझ्या आईला वाटल्यास आपण खाऊन झालं की फोन करू, ठीक आहे? करू आपण फोन आणि बोलून घेऊ. हं?
हो चालेल चालेल. आई बोलते की नाही काय माहीत माझ्याशी आता. खूप राग आला असेल आईला, खूप खूप म्हणजे खूप खतरनाक. काय काय परिस्थिती असेल घरी काय माहिती. आईला तर चक्करच आली होती बाबा. हॉस्पिटल नेलं की नाही काय माहिती बाबांनी आईला. मी असते तर हॉस्पिटलला घेऊन गेले असते.
काही नाही ग, करू आपण फोन. तू खा बरं, एक पण घास नाही खाल्ला तू, खा. खूप छान झालेत पोहे, खा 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 पटकन खा खा आणि मस्त झोप घे एक मस्तपैकी. का अजिबात बाहेर जायचं काम नाही, काही नाही, टेन्शन घ्यायचं नाही. खाऊन पिऊन घे, पाणी पी मस्त आणि एक झोप घे, म्हणजे कसं थकवा जो असेल तुझ्या अंगामध्ये चालला जाईल. ठीक आहे, मी बघतो आई बाबा काय बोलता काही नाही बाहेर, थोडं आई बाबाजवळ बसतो, तू काही बाहेर येऊ नको रूमच्या, ठीक आहे? झोपून राहा मस्त, एक झोप घेऊन टाक.
हो ना, चालेल चालेल.